अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार. मित्रांनो, श्रावण महिन्यात तुम्ही काहीही करू शकत नाही, पण दररोज सकाळी या दोन गोष्टी तुम्ही करा, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर प्रिय भक्तांनो, सनातन धर्मात श्रावण महिन्याचे खूप विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्याची सुरुवात ही आषाढ महिन्याच्या पौर्णिमेच्या समाप्तीपासून चालू होते. तर प्रिय दर्शकांनो, मी तुम्हाला सर्वांना एक गोष्ट सांगते की श्रावण महिना हा भगवान शिवाचा सर्वात आवडता महिना मानला जातो. संपूर्ण श्रावण महिन्यात भगवान शिवाची योग्य पूजा करण्यासोबतच जल अभिषेक, दुधाभिषेक इत्यादी इतर धार्मिक कार्य सुद्धा केले जातात. तर सनातन धर्मात हा पवित्र श्रावण महिना एक उत्सव म्हणून सुद्धा साजरा केला जातो आणि भगवान शिवाची पूजा त्यांचे भक्त, माता आणि बहिणी भक्तीने करतात. तर असे म्हटले जाते की जो जो कोणी भक्त श्रावण महिन्यात पूर्ण भक्तीने भगवान शिवाची पूजा करतो त्याच्या जीवनात सुख आणि समृद्धी प्राप्त होते. त्याच्या जीवनातून सर्व प्रकारची पापे आणि दुःखे दूर होतात आणि त्याला भगवान शिवाचे अनंत आशीर्वाद मिळतात. अशा परिस्थितीत आपण सर्वांना सांगूया की यावर्षी 2025 मध्ये श्रावण महिना हा 25 जुलैपासून सुरू झाला आहे. याशिवाय यावेळी संपूर्ण श्रावण महिन्यात एकूण 4 श्रावण सोमवार सुद्धा येणार आहेत. तसेच श्रावण महिन्यातील सोमवारचे विशेष महत्त्व आहे, कारण श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार हा खूप फलदायी असतो. जर तुम्ही श्रावण महिन्यातील सोमवारी उपवास केला आणि विधिपूर्वक भगवान शिवाची भक्तिभावाने पूजा केली तर तुम्हाला पूजा आणि उपवासाचा पूर्ण लाभ मिळतो आणि तुमच्या संपत्तीमध्ये देवाचा आशीर्वाद सुद्धा मिळतो. जीवनात घडणाऱ्या घटना देखील टळतात आणि जीवनात सुख आणि समृद्धी राहते. याशिवाय यावेळी श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी अनेक शुभ योग तयार होत आहेत. अशा परिस्थितीत पहिल्या सोमवारी धननिष्ठा नक्षत्रासह आयुष्मान योग, सौभाग्य योग तसेच गजानन संकष्टी चतुर्थी व्रत देखील पाळले जात आहे. यासोबतच ग्रहांच्या स्थितीनुसार या श्रावण सोमवारी गुरु आदित्य योग, विपरीत मालव्य इत्यादी योग तयार होत आहेत, ज्यामुळे श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी उपवास केल्याने तुम्हाला अनेक पटीने फळ मिळेल आणि तुमच्या रखडलेल्या कामांना गती मिळेल आणि तुम्हाला जीवनात यश मिळेल. याशिवाय तुम्ही लोक असा प्रश्न विचारत असाल की श्रावण महिना कधीपासून कधीपर्यंत राहील, किती सोमवार असतील त्यामध्ये, कोणता दिवस सोमवार असेल आणि कोणत्या दिवशी मंगळागौरी व्रत असेल. तर चला तुमच्या सर्वांचा हा गोंधळ दूर करूया. तर 2025 मध्ये यावेळी श्रावण महिना हा 25 जुलै ते 22 ऑगस्ट 2025 पर्यंत असेल. तर अशा परिस्थितीत श्रावण महिन्यातील पहिला सोमवारचा उपवास हा 28 जुलै रोजी असेल. त्यानंतर 4 ऑगस्ट रोजी दुसरा श्रावण सोमवारचा उपवास असेल आणि त्यानंतर 11 ऑगस्ट रोजी श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारचा उपवास असेल. तसेच श्रावण महिन्यातील चौथा सोमवारचा उपवास हा 18 ऑगस्ट रोजी असेल. याशिवाय जर आपण मंगळागौरी व्रताबद्दल बोललो तर 29 जुलै रोजी श्रावणचा पहिला मंगळागौरी व्रत असेल. मंगळागौरी व्रत असेल तर अशा परिस्थितीमध्ये श्रावण महिन्यातील सोमवार आणि मंगळवारी अनेक भक्त हे भगवान शिवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, घरात शांती आणि आनंद राखण्यासाठी उपवास, पूजा आणि जल अभिषेक सुद्धा करतात. पण मित्रांनो, माता आणि भगिनींनो, आम्ही तुम्हाला सर्वांना सांगतो की शास्त्रामध्ये असे काही विशेष चमत्कारिक उपाय वर्णन सुद्धा केलेले आहेत. जर तुम्ही श्रावणाच्या या पवित्र महिन्यात हे चमत्कारी उपाय केले तर तुमचे झोपेचे भाग्य सुद्धा चमकू शकते, तुमचे भाग्य सातव्या आकाशाला पोहोचू शकते आणि तुम्हाला भगवान शिवाचे विशेष आशीर्वाद मिळतील आणि तुम्हाला पूजेचे पूर्ण फळ मिळेल, ज्यामुळे तुमचे धन वाढेल, घरात आशीर्वाद राहतील आणि ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि तुम्हाला जीवनात आर्थिक संकटासारख्या समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. त्याशिवाय आई आणि बहिणींचे असे कोणतेही काम राहणार नाही जे पूर्ण झाले नाही, कारण हे उपाय खूप शुभ, प्रभावी आणि चमत्कारिक मानले जातात. अशा परिस्थितीत श्रावण महिन्यात हे उपाय करून तुम्ही तुमचे भाग्य उजळवू शकता आणि तुमचे भाग्य बळकट करू शकता. अशा परिस्थितीत मित्रांनो, माता आणि भगिनींनो, तर या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला या चमत्कारिक उपायाबद्दल सांगेन. जर तुम्ही भगवान शिव यांना प्रिय असलेल्या या पवित्र श्रावण महिन्यात ते केले तर तुम्हाला तुमच्या जीवनात सुख, संपत्ती आणि समृद्धी मिळेल. तुमच्या अपूर्ण इच्छा पूर्ण होतील, ज्यामुळे तुमचे प्रलंबित काम देखील कोणत्याही अडथळ्यांशिवाय पूर्ण होईल आणि जर तुमचे काही कर्ज असेल तर ते देखील फेडले जातील. तसेच तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा वाहेल, ज्यामुळे आनंद, शांती आणि समृद्धी टिकून राहील आणि तुमच्या कुटुंबात परस्पर प्रेम कायम राहील. वैवाहिक जीवनातही आनंद येईल. पण त्याआधी जर तुम्ही भगवान भोलेनाथांचे खरे भक्त असाल आणि तुम्ही निरोगी राहावे आणि भगवान शिव आणि माता पार्वती यांचे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर नेहमीच राहावे असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने हर हर महादेव, ओम नमः शिवाय असं लिहून भगवान शिवाप्रती तुमची भक्ती व्यक्त करा.
तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, भावांसोबत, बहिणींसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती कळेल आणि त्यांनाही भगवान शिवाचे पुण्य आणि आशीर्वाद मिळू शकतील. तर आता आपण तुम्हाला अशा चमत्कारिक उपायांबद्दल सांगूया ज्याद्वारे तुम्ही तुमचे दुर्दैव सुख आणि सौभाग्यात बदल करू शकता आणि तुमच्या जीवनात सुख आणि संपत्ती मिळवू शकता. पण मित्रांनो, माता आणि भगिनींनो, मी तुम्हाला आधीच सांगते की जेव्हा तुम्ही हे उपाय खऱ्या मनाने, भक्ती आणि श्रद्धेने कराल तेव्हाच तुम्हाला त्याचे फळ मिळेल. तर पहिला उपाय आहे कच्च्या दुधाने अभिषेक. तर प्रिय भक्तांनो, श्रावण महिन्यात दररोज किंवा जर तुम्ही ते दररोज करू शकत नसाल तर दर सोमवारी शिवलिंगावर कच्च्या गाईच्या दुधाने अभिषेक करा. असे केल्याने मन शुद्ध होते आणि जीवनातील पापे नष्ट होतात. जर तुम्ही दर सोमवारी भक्तीने हे केले तर तुमचे सर्व अडथळे दूर होतात आणि तुमच्या जीवनात घडणाऱ्या काही वाईट घटना असतील तर त्या देखील टळतात. याशिवाय अभिषेक करताना भगवान शिव यांचा आवडता मंत्र ओम नमः शिवाय असा जप तुम्ही करा. तसेच भक्तांनो, माता आणि भगिनींनो, तुम्ही हे देखील लक्षात ठेवले पाहिजे की तुम्ही शिवलिंगावर अर्पण करत असलेले दूध हे पूर्णपणे शुद्ध असले पाहिजे. चुकूनही अशुद्ध दूध अर्पण करू नका, अन्यथा तुमचे सुख सौभाग्य दुर्दैवात बदलू शकते आणि तुम्हाला पूजा आणि उपायांचे फळ मिळणार नाही. तर अशा परिस्थितीत हे लक्षात ठेवून श्रावण महिन्यातील सर्व सोमवारी हा उपाय तुम्ही करा. असे केल्याने तुमच्या अपूर्ण इच्छा पूर्ण होतील आणि तुम्हाला जीवनात मानसिक शांती मिळेल. यासोबतच तुमच्या जीवनात स्थिरता येईल. तर दुसरा उपाय आहे ते म्हणजे बेलपत्र. बेलपत्र. तर प्रिय भक्तांनो, श्रावण महिन्यात भगवान शिवाला बेलपत्र अर्पण करणे हे खूप पुण्यपूर्ण आहे आणि तुम्हा सर्वांना हे देखील माहिती असले पाहिजे की भगवान शिव बेलपत्रावर किती प्रेम करतात. अशा परिस्थितीत जर तुम्हाला तुमची कोणतीही खास इच्छा पूर्ण करायची असेल किंवा तुमचे काम अडकले असेल, काम पूर्ण करताना बिघडते तर आयुष्यात यश मिळत नसेल तर श्रावण महिन्यात दररोज किंवा दर सोमवारी बेलपत्रावर चंदन किंवा कुंकूने तुमचे नाव आणि तुमची इच्छा लिहा आणि शिवलिंगाला अर्पण करा. परंतु हे लक्षात ठेवा की बेलपत्राला 3 पाने असावीत आणि ते फाटलेली किंवा तुटलेली नसावीत, अन्यथा तुमचा हा उपाय अयशस्वी होऊ शकतो. याशिवाय हा उपाय विशेषतः लग्न, संतती सुख करण्यासाठी केला जातो. अशा परिस्थितीत जर तुम्हाला या प्रकारची समस्या असेल तर तुम्ही हा उपाय जरूर करू शकता आणि तुमच्या समस्येपासून मुक्ती मिळवू शकता आणि भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद मिळवू शकता.
तर तिसरा उपाय आहे नारळ पाण्यात तरंगवा. तर हो भक्तांनो, तुम्ही ते बरोबर ऐकले आहे. जर तुम्ही कर्जाच्या समस्यांचा सामना जर करत असाल, घरात निगेटिव्ह ऊर्जा राहत असेल, घरात गरिबीने आपले पाय पसरले असतील किंवा घरात सतत भांडणे होत असतील, प्रेम माया कोणामध्ये नसेल, तर श्रावण महिन्यातील कोणत्याही सोमवारी एक संपूर्ण नारळ घ्या आणि त्यात काळे तीळ, थोडी साखर, एक नाणे आणि लाल चंदन घाला. नंतर ते एका लाल कापडामध्ये बांधा आणि ते पाण्यात वाहा. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही हे घेत असलेले लाल कापड किंवा ते वस्त्र अशुद्ध असले नसले पाहिजे, कारण ते शुद्ध असावे, नवीन असावे, जे आधी कधीही वापरलेले नसावे. तर अशा परिस्थितीत हा उपाय तुमच्या जीवनाची आणि तुमच्या घराची नकारात्मक ऊर्जा काढून टाकतो आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत करतो, ज्यामुळे तुम्ही कर्जापासून मुक्त होता आणि यासोबतच तुमचे गृहदोष देखील शांत होतात. तर चौथा उपाय आहे 2 लवंगा. तर प्रिय भक्तांनो, 2 लवंगाचा हा उपाय हा खूप शुभ, प्रभावी आणि चमत्कारिक मानला जातो आणि या श्रावण महिन्यात हा उपाय करणे तुमच्यासाठी खूप शुभ ठरणार आहे, कारण श्रावण महिन्यात लवंगाचे विशेष महत्त्व आहे आणि लवंग तामसिक दोषांचा नाश करणारी मानले जाते आणि त्यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तर अशा परिस्थितीत श्रावण महिन्यात दररोज सकाळी स्नान करा, स्वच्छ कपडे घाला आणि शिवलिंगासमोर दिवा लावा. नंतर 2 लवंग कापूरने जाळून भगवान शिवासमोर फिरवा. त्यानंतर त्याच लवंगा तुमच्याकडे ठेवा किंवा त्या तिजोरीत किंवा जिथे तुम्ही तुमचे पैसे ठेवता तिथे ठेवा. आता तुम्ही असा विचार करत असाल की आपण हा उपाय दररोज करू शकत नाही, म्हणून आम्ही तुम्हाला सर्वांना ही गोष्ट सांगते की तुम्ही श्रावण महिन्याच्या सोमवारी देखील हा उपाय करू शकता. हे करणे तुमच्यासाठी शुभ आणि फलदायी देखील ठरेल आणि हा उपाय भक्ती आणि विधींनी केल्याने तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. तुम्हाला मानसिक ताणतणावाचा सामना करावा लागणार नाही. घरात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होईल आणि याशिवाय तुमच्या आयुष्यात तुम्हाला कोणत्याही प्रकारची समस्या येत असेल ती समस्या दूर होईल. तर पाचवा उपाय काय आहे, तर नंदीला हिरवा चारा खाऊ घाला. तर प्रिय भक्तांनो, तुम्हा सर्वांनाही माहीत असले पाहिजे की नंदी हे भगवान शिवाचे आवडते वाहन आहे आणि भगवान शिव नंदीवर खूप प्रेम करतात. अशा परिस्थितीत श्रावण महिन्यात तुम्ही भगवान शिवाचे वाहन नंदीला हिरवा चारा किंवा हिरवे गवत खाऊ घालावे. असे केल्याने तुम्हाला अक्षय पुण्य मिळेल आणि भगवान शिव खूप प्रसन्न होतील आणि तुम्हाला त्यांच्या असीम कृपेने आशीर्वाद सुद्धा देतील, ज्यामुळे तुमच्या बंद नशिबाचे कुलूप उघडेल.
रात्रभर तुमची बोटं पार होईल आणि तुमचे प्रलंबित काम पूर्ण होईल. वैवाहिक जीवनात आनंद येईल आणि नातेसंबंधामध्ये गोडवा निर्माण होईल. याशिवाय जर तुमची एखादी विशेष इच्छा असेल जी बराच काळ पूर्ण होत नसेल किंवा तुम्हाला कोणत्याही कठीण समस्यांचा सामना करावा लागत असेल तर कोणत्याही भगवान शिव मंदिरात तुम्ही जा आणि नंदीच्या कानात तुमची इच्छा कुजबुजवा, म्हणजे सांगा किंवा तुम्हाला येणाऱ्या कोणत्याही समस्येबद्दल तुम्ही नंदीच्या कानात सांगा आणि हा संदेश भगवान शिवापर्यंत जरूर पोहोचेल. कारण नंदीला आशीर्वाद आहे की त्याच्या कानात जे काही कुजबुजले जाईल ते स्वतः भगवान शिवापर्यंत पोहोचेल. तर सहावा उपाय आहे काळे तीळ. तर भक्तांनो, सनातन धर्मात काळ्या तिळाचे खूप विशेष महत्त्व आहे आणि ते पूजेचा एक महत्त्वाचा भाग मानले जाते. तसेच काळे तीळ हे नकारात्मक ऊर्जा दूर करतात, हे घरातील वाईट नजर दूर करते आणि जीवनात आनंद आणि भाग्य आणते आणि शत्रूंपासून संरक्षण करते. अशा परिस्थितीत श्रावण महिन्यात दररोज सकाळी उठून तुम्ही स्नान करा आणि काळ्या तीळ जे मिसळलेले आहे ते पाण्याने शिवलिंगावर अभिषेक करा. म्हणजे ते काय करा, पाण्यामध्ये काळे तीळ मिक्स करा आणि त्याचा जो अभिषेक आहे तो शिवलिंगावर अभिषेक त्याचा करा. जर तुम्ही ते दररोज करत नसाल तर दर श्रावण महिन्याच्या दर सोमवारी केलं तरी चालेल. तर हा उपाय केल्याने सर्व भक्तांना, माता बहिणींना भगवान भोलेनाथांचे विशेष आशीर्वाद मिळतील. तुमच्या जीवनात मानसिक शांती मिळेल आणि जर तुम्हाला कोणत्याही ग्रहदोषाचा सामना करावा लागत असेल तर हा उपाय ग्रहदोष देखील शांत करेल, ज्यामुळे तुमच्या जीवनात स्थिरता येईल. तर सातवा उपाय आहे शिवचालिसाचे पठण. प्रिय भक्तांनो, तर तुम्ही श्रावण महिन्यात दररोज शिवचालिसाचे पठण करावे किंवा कमीत कमी सोमवारी तरी भक्तीने शिवचालिसाचे पठण करावे. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की फक्त एवढेच की तुम्ही संपूर्ण श्रावण महिन्यात थोडा वेळ काढून शिवचालिसा पठण करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. शक्य असल्यास शिवमंदिरात जाऊन त्याचे पठण करावे किंवा अशा परिस्थितीत तुम्ही विचार करत असाल की शिवचालिसा पठण केल्याने काय होईल, तर आम्ही तुम्हाला सांगतो की शिवचालिसा पठण केल्याने तुमच्या मनाला शांती मिळते, घरात आनंद आणि शांती राहते आणि त्याचा परिणाम हा साधकाच्या आर्थिक स्थितीवर दिसून येतो आणि माता बहिणींना प्रत्येक कामात यश मिळते. त्यांचे असे कोणतेही काम नाही जे जुने आहे. ज्या व्यक्तीचे आरोग्य चांगले नाही त्यांनी शिवचालिसा नक्की पठण करावे. तर आठवा क्रमांक आहे तेल. प्रिय साधकांनो, श्रावण महिन्यात शिवलिंगावर अभिषेक करणे हे खूप शुभ आहे आणि अशा परिस्थितीत साधक भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, आनंद आणि शांती राखण्यासाठी शिवलिंगावर जल अभिषेक करतात.
आणि अशा परिस्थितीत श्रावण महिन्यात तुम्ही भगवान शिव यांना सुगंधित तेलाने अभिषेक केला तर काय होईल, तर असं केलं तर घरातील सुख आणि समृद्धी वाढेल. तुमच्या नात्यामध्ये जर कटुता असेल तर त्या जागी गोडवा निर्माण होईल. याशिवाय मानसिक ताण आणि त्रासापासून तुम्हाला मुक्तता मिळेल. आणि याची योग्य योग्य जेव्हा तुम्ही पूजा करता, अभिषेक करता, ते केल्यानंतर तांदळाची खीर देवाला अर्पण करा आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप तुम्ही करा. याशिवाय जर तुमच्या संपत्तीत वाढ झाली नाही, आशीर्वाद मिळत नाही, येणारे सर्व पैसे खर्च होतात, तर यासाठी तुम्ही श्रावण महिन्यात दररोज शिवलिंगावर मुठभर तांदूळ अर्पण करा. परंतु मित्रांनो, तांदूळ तुटलेला किंवा सैल होऊ नये याची विशेष तुम्ही काळजी घ्यावी. तुम्ही शिवलिंगावर अभंग म्हणजेच अभंग तांदूळ अर्पण करावे. असे केल्याने घरात पैशाचा प्रवाह राहील आणि देवी लक्ष्मी घरात कायमचा वास करेल. तसेच ज्या घरात देवी लक्ष्मी राहते त्या घरात धनाची कमतरता कधीच नसते. तर भक्तांनो, श्रावण महिन्यात हे जे काही मी उपाय सांगितले ते तुम्ही नक्की करून पहा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला हा उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.